नाही नाही ती meeting specifically for asking for parliamentary, ती अजेंडा काय होता इंडिया मीटिंगचा स्पेसिफिकली की we want a special session on this. मी लोकसभेची लीडर आहे त्या पक्षाची, मी परदेशात आहे, मी परदेशात हे सगळं डिफेंड करते आणि तेव्हाच मी सायमल्टेनियसली इथे मागायचं की डिबेट मागा. How is that possible? मग इधर मी तिकडे नव्हतं जायला पाहिजे जर मला हे हवं होतं तर. I have shown trust and faith in my country. मी माझ्या देशासाठी तिकडे गेले होते, मी कुठल्या सरकारसाठी गेले नव्हते, मी भारतीय म्हणून ऑल पार्टी डेलिगेशनमध्ये गेले होते. तर मी एवढंच काँग्रेसला विनंती करत होते की आम्ही पाच तारखेपर्यंत सगळे परत येतात, आज संध्याकाळपर्यंत हंड्रेड पर्सेंट डेलिगेशन्स परत येतील, आपण सहा सात तारखेला पत्र पाठवू सगळे परत आल्यावर. एनिवे आम्हाला डिब्रिफिंगला जायचंच होतं, आम्ही एकत्र डिब्रिफिंगमधून निघालो असतो आणि आम्ही जाऊन स्पीकर साहेबांना भेटलो असतो की बाबा आप आम्ही आता सगळे परत आलोय, आम्ही सगळा देश जगाचा आढावा तिथला फीडबॅक घेतलाय, आता आपण सेशन घेऊया, कारण का जगाचं पण आपल्याबद्दल काय परसेप्शन आहे हे कळलं पाहिजे. तर आपण आता जाऊया आणि भेटूया लोकांना.
काँग्रेस या संदर्भात म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे तुमच्या पक्षावरती अविश्वास आहे का? अशा
कशाचा?
सही म्हणजे तुम्ही म्हटलेला की
नाही नाही, मला डायरेक्टली माझी सही मागितली होती. मी आम्ही एक स्ट्रॉंग लाईन आदरणीय पवार साहेबांनी घेतली होती की जेव्हा नॅशनल सिक्युरिटीचा इंटरेस्ट येतो, जेव्हा देशाची वेळ येते तेव्हा देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्यामुळे देशाच्या बाबतीत no compromise on any national security, out of the question. म्हणजे आम्ही कुठल्याही बाजूला असलो तरी आमचा आमची ही लाईन देशाच्या हितासाठी असेल, तीच लाईन आम्ही इंटरनॅशनल इश्यूज आणि नॅशनल इश्यूजसाठी घेणार. त्याच्यात मला काही गैर वाटत नाही.
ताई, तुम्ही ताई,
तुमच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की नाही, तुमच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की मग इंडिया आघाडी म्हणजे काँग्रेस असेल किंवा इतर पक्षाची मागणी करतात ते देशाच्या विरोधात आहेत असं
काय नाही, not at all. Why should it be?
नाही, कारण तुम्ही
मला गुलाबी रंग आवडत नाही म्हणून काय निळा रंग वाईट होतो असं होत नाही ना. This is our stand, it's a democracy. प्रत्येकाला स्वतःची लाईन घ्यायचा अधिकार आहे. It's an alliance. एका सु सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे ना. मला हे आवड हे मला आवडतं म्हणून मला हे आवडत नाही असं होत नाही ना. It's a democracy, everybody has to have their own line. हा देश बुद्धी लोक बुद्धिवान लोकांचा आहे, प्रत्येकाचं मत असतं. योग्य अयोग्य you have to decide for yourself. मी आता मायक्रोबायोलॉजिस्ट आहे, तुम्ही जिओलॉजिस्ट आहात, म्हणून मी मायक्रोबायोलॉजिस्ट आहे म्हणून जिओलॉजिस्ट वाईट आहे असं नाही. It was something that I was my core competence. कौन सी बडी बात है उसमें?
ताई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या विलिनीकरणाची चर्चा आहे.
हां, एक मिनिट, हे तर करा आधी, एवढा महत्वाचं.
हिंदी में
नाही नाही, one second, I am looking for a word. हां,
मला एक विचारायचं की बेसिक आता तुम्ही सांगताय की काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना तुम्ही त्यावेळेस किंवा इंडिया अलायन्सचे जे प्रमुख नेते त्यांना विनंती केली, पण आता त्यांच्या स्टँडला तुमची काय भूमिका आहे? ठीक आहे, तुम्ही आता परदेशात आलात, त्यांची जी मागणी त्या बैठकीनंतर त्यांनी केली गेली आणि विशेषतः त्यांनी जी भूमिका मांडली की स- सिंदूर नाही सरेंडर नरेंद्र अशा स्वरूपाची जी भूमिका त्यांची आहे, त्या संदर्भात तुमची काय मत आहे?
कशाला? हम्म. हे तर मी स्टेटमेंट तर काय ऐकलेलं नाही एकतर, पण ह्याच्यावर चर्चा व्हावी का, तर दोन हजार टक्के चर्चा व्हावी. आणि मी काँग्रेसला तेव्हा, एक मिनिट हा, मला एक तो शब्द मी बघते तुमच्यासाठी की ह्या जो फेक नॅरेटिव्हच्या पोस्ट, हां, I got it, हां, सॉरी, विचारा. हां,
की आता ज्या इंडिया अलायन्सची त्या बैठकीनंतर भूमिका होती त्याच्या संदर्भात स्टँड.
मग आत्ता जर इंडिया अलायन्सची मीटिंग मी आल्यानंतर आता सगळे लँड झाल्यावर घेतली तर दोन हजार टक्के मी त्याच्यात जाईन. जी चर्चा झाली त्याच्यावर आम्ही चर्चा मागू. आणि सेशन जेव्हा होईल, हे मी काँग्रेस पार्टीला स्पष्टपणे ऑन रेकॉर्ड पत्र लिहून सांगितलेलं आहे की आम्ही आल्यानंतर जेव्हा सेशन होईल तेव्हा ताकदीने ह्या सरकारला हार्ड प्रश्न, हार्ड क्वेश्चन्स याची उत्तरं द्यावी लागणार आहेत. नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू एका बाजूला आहे, पण इंटरनल सिक्युरिटीबद्दल चर्चा ही आमचीही मागणी असणार आहे. आणि भारत सरकारचा आता किरण रिजिजू म्हणाले की मला वाटतं एकवीस का बावीस जुलैला सेशन सुरू होईल. आमची पहिल्याच दिवशी मागणी होईल की operation sindoor, पहिलं Pahalgam attack followed by operation sindoor, ह्याच्यावर सरकारने ऑफिशियल स्टेटमेंट करावं, ही अर्थातच आमची मागणी असेल, कारण का government must make that statement.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.